नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सक्सेस संत्र्यांनी काय जादू केली हे बघण्यासाठी आज आपण इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव घाडगा या गावामध्ये आपण आलेलो आहोत. हे भारतातील एकमेव प्रोडक्ट आहे जे नागळ्यावरती कर्दनकाळ ठरलेलं. हे प्रत्येक शेतकऱ्यांचं मनपसंतीचं हे प्रोडक्ट आहे. त्याने आज खरोखर या प्रोडक्टनं काय जादू केली हे आज आपण बघणार आहोत. तर AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट, याच्यामध्ये हिप्पली नावाचं एक एक कंटेन आहे. हे कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर, अपटेक बूस्टर तसेच नागावरती कर्दनकाळ ठरलेलं एकमेव प्रोडक्ट आहे. हे आपण संदीप घाडगे सरांना ड्रिचिंगसाठी दिलं होतं. तर याबद्दल त्यांना काय रिझल्ट आली आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. संदीप सर, तुमचं पूर्ण नाव सांगा,
संदीप कैलास गाडगे, गाव पिंपळगावघाडगा, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्वद अकरा शेहेचाळीस पंच्याहत्तर झिरो सात.
ओके. हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
हे प्रोडक्ट वापरल्यानंतर फुटव्यामध्ये बदल वाटला, फुटवा चांगला वाटतोय आणि फुलकळी पण चांगली दिसते, पत्ती पण रब झाली याची आणि झाडाच्या बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण फुटवे निघाले त्याला
अच्छा, अरे वा,
आणि नागाळी पण कमी प्रमाणात म्हणजे कमी करून टाकली त्याने
ओके ओके
आणि झाडे पण हिरवे दिसू राहिले, हिरवेगार,
ओके. आता काळोखी पण दिसू राहिली चांगली मस्तपैकी.
काळोखी पण दिसू राहिली.
आणि प्लस तुमच्या स्टोनची साईज पण चांगली केली एकदम, बरोबर?
हो, स्टंपची साईज पण चांगली केली.
स्टोनची साईज आणि फुल सेटिंगमध्ये पण चांगली, फुल सेटिंगमध्ये पण चांगली मदत केली.
हा, फुल सेटिंगमध्ये पण चांगली.
बघू शकता की पूर्ण प्लॉटला फुल सेटिंग पूर्णपणे असं भरलेलं आहे. झाडाला ग्रोथ बीत पण चांगली आहे, त्यांचे प्रमाण पण चांगलं आहे. तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये त्याबद्दल काय फरक वाटला त्याच्यामध्ये?
या प्लॉटमध्ये असा फरक आहे की याचं म्हणजे फुटवा आणि झाडाची ग्रोथ आणि प्रोग्रेस प्रोग्रेस चांगली दिसते आणि त्या प्लॉटमध्ये फुटवा कमी आहे यापेक्षा.
अच्छा, ओके ओके. एकंदरीत मग हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हा, हे प्रोडक्ट वापरून समाधानी.
ओके. इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे, चांगलं प्रोडक्ट आहे, झाड चांगलं बनतं या प्रोडक्टमुळे.
अच्छा, अच्छा, धन्यवाद.